कळवण तालुक्यात रस्त्यांची दुरवस्था, 5 वर्षे मेन्टेनन्स म्हणून कामे निकृष्ट, प्रशासनाचे दुर्लक्ष. कळवण तालुक्यातील ग्रामीण व आदिवासी भागात प्रमुख तसेच अंतर्गत रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत आहे. मेंटेनन्सच्या नावाखाली गेल्या काही वर्षात केवळ ढोबळ कामे करून कोट्यवधी रुपयांचा निधी वाया गेला आहे. परिणामी रस्ते खड्डेमय झाले असून वाहन चालवणे कठीण तर झालंच, परंतु मान पाठीच्या मणक्याप्रमाणेच वाहनांचे शॉकअब्सर व टायर फुटू लागले आहेत. रस्त्याची डागडुजी करूनही पुन्हा रस्ते जैसे ते झाले आहेत. परंतु रस्ते संबंधित यंत्रणेच्या गैरहजेरीत ठेकेदाराच्या मर्जीप्रमाणे व मजुरांच्या भरोश्यावर रस्त्याची कामे कितपत दर्जेदार होणार यात शंकाच आहे. परंतु नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याची बिकट अवस्था. तालुक्यातील विविध भागात रस्त्यांचे मोठ्या प्रमाणात सन 2024-25ची मार्च अखेरीस काम चालू आहेत, पण त्या कामात कुठे खड्डे तर अनेक ठिकाणी रस्त्यांवरील डांबर हाताने निघून जात आहे. अशा रस्त्यावर डांबराचा फवारा मारून त्यावर दगडाचा बारीक चुरा टाकला जातोय. हे रस्त्याचे काम चालू असताना संबंधित अधिकारी असो अथवा लोकप्रतिनिधी असो, कोणी कधी चक्कर मारून पाहिलं का? कामाचा दर्जा कशा पद्धतीचा आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अनेक ठिकाणी नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या असताना प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहेत. सर्वसाधारण व्यक्तीने ठेकेदार, सुपरवायझर यांना रस्त्यावरून प्रश्न विचारले असता सुपरवायझर हा मेंटेनन्सची बाब सांगून मोकळे होताना दिसून येत आहे. मग सर्वसाधारण व्यक्तींना हा प्रश्न पडला की मेंटेनन्सच्या नावाखाली निधीचा अपव्यय होतो का काय? रस्त्यांच्या देखभालीसाठी नियमित निधी मंजूर केला जातो, मात्र या निधीचा योग्य वापर न झाल्याने रस्त्यांची दुरावस्था अधिकच वाढत आहे. संबंधित विभागाकडून केवळ तात्पुरत्या दुरुस्तीचे काम केले जाते, जे पहिल्याच पावसात उद्ध्वस्त होते. मागील वर्षी ज्या रस्त्यांची दुरुस्ती झाली आहे, यंदा पुन्हा त्याच रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरवेळी निवडणुकीच्या आधी आश्वासन दिले जाते, परंतु प्रत्यक्ष काहीच बदल होत नाही. आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोण घेणार? वाहनधारकांना पाठीच्या मणक्याचा त्रास तर नाही होणार ना, असा सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना या खराब रस्त्यांकडे लक्ष देण्यास व दखल घेण्यास संबंधित विभागाला वेळ मिळेल काय? तालुक्यातील नागरिकांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करावी, तसेच कायमस्वरूपी दर्जेदार रस्ते उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी ग्रामीण आदिवासी भागातील जनतेने केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.